चला मंडळी, चला तर आज आपण कुठं चाललोय बघा, तुम्हाला नक्कीच समजेल की आम्ही चाललोय कुठं तरी, कुठं तरी कुठं. तर आम्ही चाललोय कल्याणला. तर आज होता कादंबरीचा म्हणजे मुल मोठ्या मुलगीचा नाट्यगृहामध्ये नाटक. तर आम्ही स्टेजवर पोचलो. तर स्टेजवर आम्हाला बॅक साईडने एंट्री होती, कारण मुलगीचा आवरायचा होता. आणि आम्हाला खूप छान वाटलं की आम्ही स्टेजवरून उतरून खाली आलो आहे. तर बघा स्टेजची सगळी तयारी चालली होती. तर पालकांना स्टेजवर जायला मिळालं हे खूप मस्त वाटलं. आणि बघा आमच्या छोटे सरकार कसे मस्त. आणि हा नाटक खूप म्हणजे खूप अगदी छान होता. आणि अजून भरलं नव्हतं कारण मेन गेट ओपन केलं नव्हतं. तर आम्ही मा बॅक साईडनं आलो होतो, तर त्यामुळं आम्हाला चला म्हणलं एक रील्स बनवून बनवल्याशिवाय आपल्याला चैन नाही पडत. तर आमचे छोटे राजे बघा सगळीकडे फिरत आहेत आणि मस्त अशी नाटिका होती. तर आपल्या मुलगीने ह्याच्यामध्ये काम केले त्याच्यामुळे, आणि ही शाळेमधून होती, पंचकोशाधारित गुरुकुल. तर चिरंजीवी एकच असा हनुमान. तर खूप म्हणजे खूप भारी होती, अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारे होतं. आणि आपल्या पाल्यानं काम केले म्हटल्यानंतर आपल्याला आनंदच होणार आहे. आणि अशीच त्यांची उन्नती, असंच सगळं काय पुढे त्यांचं चालत राहो, खूप काही यश मिळत राहो असंच आईवडिलांना वाटत असतं. तर खूप आनंद झाला आम्हाला, डोळ्याचे पारणे फिटल्यासारखं झालं. नाटक पण खूप छान होती आणि शाळेतल्या शिक्षकांनी वगैरे सगळ्यांनी खूप मेहनत केली होती आणि त्याच्यासाठी त्यांना यश हे प्राप्त झालं. आणि सगळ्यांनाही नाटिका आवडली चिरंजीवी. त्यात आहे आपली मुलगी दिसते, तर ह्याच्यापेक्षा आनंद अजून काय पाहिजेल आहे. एकेकाळी आम्ही सांगलीच्या नाट्यगृहामध्ये सुद्धा आम्ही सुद्धा नाटक करत होतो, पण आज कल्याणच्या नाट्यमंदिर आचार्य अत्रे यांच्या नाट्यगृहामध्ये आज आपली मुलगी नाटक करते, ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजेल आहे. तर असा हा प्रवास आजचा होता. आणि मी छोट्या छोट्याच क्लिप घेतल्या होत्या, हा लास्टचा होता. हनुमानची एंट्री तर खूप म्हणजे खूपच भारी होती. आणि चला बाय बाय.